आजच्या महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. विधवांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता 10,000 रुपये शुल्क, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. आर्थिक सक्षमीकरण योजना. सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र देण्याची अधिसूचना रद्द करा, वंचितच्या भूमिकेमुळे उद्भवला नवा वाद, वर्षभरात दिलेली प्रमाणपत्रे रद्द केल्याची केली मागणी. महाविद्यालयात हिजाब बंदी कायम, हायकोर्टाने फेटाळली विद्यार्थ्यांची याचिका. कमी संख्याबळामुळे इंडियाची माघार, लोकसभाध्यक्षपदी दुसऱ्यांदा ओम बिर्ला, आवाजी मतदानाने झाली निवड, पण पहिल्याच दिवशी गाजला आणीबाणीच्या उल्लेखाने. विरोधकांकडून दिशाभूल, सरकारची चर्चेची तयारी, अधिवेशनात सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. आणखीन एका काका पुतण्या सामना, वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरेंना मनसेचे असणार आव्हान. यस बँकेने कर्मचाऱ्यांना बसवले घरी, किमान 500 लोक झटक्यात झाले बेरोजगार. देशात गुजरात आणि महाराष्ट्रात सर्वात महागडे, जीवनावश्यक गरजांसाठी वाढतोय खर्च. मी आणि सिसोदिया निर्दोष, केजरीवाल यांचा दावा, हायकोर्टाने सुनावली 30 दिवसांची सीबीआय कोठडी. ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्री शिंदेंची ग्वाही, संविधान बदलणार हे खोटे नेरेटिव्ह. काश्मीर प्रश्नी संयुक्त राष्ट्रात भारताने पाकला खडसावले, माथुर यांनी कांगाव्याची आमसभेत उडवली खिल्ली. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात सर्वाधिक पेपरफुटी, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा आरोप, बॉडी बॅग खरेदी, खिचडी घोटाळा बाहेर काढण्याचा इशारा. UPSC परीक्षार्थींना आता नवीन अट, विद्यार्थ्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर. जुन्या पेन्शनसाठी 1 जुलैपासून शिक्षकांचा एल्गार, 36 जिल्ह्यांमध्ये आंदोलन, जुनी पेन्शन संघटनेच्या राज्य कार्यकारिणी बैठकीत घेतला निर्णय. महिन्यात 43 लाख कोटींची कमाई, शेअर बाजाराने गाठला नवा उच्चांक, गुंतवणूकदार झाले मालामाल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.